नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्व बांधवांचं स्वागत आहे. बांधवांनो, विजयादशमी झाली, नवरात्रीचा उत्सव पार पडला. आपला विजयादशमी म्हणजेच दसरा हा सण पण शेतकऱ्यांचा जो पिकांचा नायनाट, जमिनी उद्ध्वस्त झाल्या, त्याच्यानंतर जो आपण अगदी साधेपणाने घराघरामध्ये दसरा साजरा केला, कारण नवीन कपडे घ्यायला पैसा नाही, पीक वायाला गेले आणि त्या जो खर्च केला होता त्या पिकाला तोही मातीमोल झाला आहे. आणि या संपूर्ण पार्श्वभूमीच्या नंतर आज आपण ज्यावेळेस मागे वळून बघतो, आज थोडं पाऊस आज नाही पडला, रात्री पण पाऊस होता आणि सगळ्या क्षती यावेळेस झ जी झाली ती मराठवाडा भागातील झाली. मराठवाड्यातील सिंदफणा नदी, ही सिंदफणा जी नदी आहे ती गोदावरी नदीची ही उपनदी, सगळ्यात मोठी उपनदी गोदावरीची. त्या सिंदफणेच्या नदीच्या पाण्यामुळं जे रौद्ररूप सिंदफणेनं दाखवलं त्याच्यामुळं शेती बेचिराग झाली, पिकं नष्ट झाली आणि जमिनी वाहून गेल्या. शेतातील असणारी जी विद्युत पंप आहेत किंवा जे सौर पंप आहेत ते पण वाहून गेलेले आहेत आणि अशा प्रकारे फळबागा, पिकं, विहिरी कोसळल्या आहेत. अशा सगळ्या नुकसानी त्या सिंदफणा नदीकाठच्या गावामधील क्षतिग्रस्त भाग भरपूर आहे. त्याचप्रमाणे सीना नदी जी आहे धाराशिव भागाकडे, तिकडं पण भरपूर विध्वंस झाला आहे. नगर जिल्ह्यातील जामखेडचा भाग असेल तिकडंही विध्वंस झाला आहे. आष्टी कडा आष्टी भागातील कडी नदी, जी कडा शहर ज्या नदीवर बस वसवलं गेले ती कडी नदी, तिच्यावर तिच्या भीषण महापुरामुळे तिथली पण जनजीवन, शेती नष्ट झालेली. अशा सगळ्या पार्श्वभूमीनंतर दसरा मेळावे होणार का यावर चर्चा चालू होती. मीही एक स्वतः पूरग्रस्त आहे. आमच्या धारवंटा गावामध्ये भरपूर सिंदफणेच्या भरपूर जे महापूर आला त्याच्यामुळं भरपूर शेती वायाला गेलेली, पिकं नष्ट झालेली, विहिरी पडलेल्या आहेत आणि भरपूर नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर एक भाविक म्हणून, एक वारकरी म्हणून सगळं लक्ष लागलं होतं की हा परिसर जो आहे सिंदफणा नदीचा, हा नारायणगड, भगवानगड या दोन्हीही भागातून येतो. ही नदी दोन्हीही भागात वाहते. भगवानगडाच्या गैनाथगडाच्या उगमापासून उगम, गैनाथगड उगम आहे म्हणजे भगवानगडाचा काही पायथा, नारायणगडाचा तर चिटकून पायथा, अशा सगळ्या भागातून ही नदी वाहत जाते आणि ह्याच भागामध्ये भरपूर असं नुकसान सिंदफणेच्या या महापुरा महापुरामुळे झालेलं आहे. तर ही झाली पार्श्वभूमी. आणि त्याच्यानंतर सगळे भाविक म्हणत होते की अगदी साधेपणाने एकतर दसरा मेळावा हा साधेपणाने कसा असतोय, तर तो रावळामध्ये त्या जे मंदिराचं प्रांगण असतं त्याच्यामध्ये जर घेतला तर तो साधा झाला, पण त्याला लाखो लाखो लोक येतील, लाखो लोक ज्यावेळेस तिथे जमतील तो तो साधा राहत नाही. हे साधेपणा जो सांगत होते आपल्याला दोन्ही बाजूनी की आम्ही साधं करणार आहे, साधं करणार आहेत, असं अजिबात साधेपणा झालेला नाही. आणि दोनही बाजूनी, मी वास्तविक दोनही बाजूनी म्हणतोय, दोनही बाजूनी जी भाषा वापरली गेली ती समाजाचं संतुलन डामडोल करणारी आहे. सुरुवात कुणी कधी केली यापेक्षा त्या स्थानावरून ही सु झा जायला नव्हतं पाहिजे. ते पवित्र स्थान आहे. श्री क्षेत्र नारायणगड असो, भगवान बाबाचं जे गाव असो, जन्मगाव असो, तेही आपल्याला एकदम पवित्र असं गाव आहे. कारण आपण या संतांचे पाईक आहोत, संतांचे त्या संतांना मानणारे आहोत. तर दोन्हीही पवित्र गोष्ट ठिकाणावरून, भगवान भक्तिगडावरून जे काही लोकांनी फ्लेक्स आणले होते ते वाल्मिक कराडला सपोर्ट वाल्मिक अण्णा म्हणून आले होते. आणि ह्या अशा प्रकारचे फलक, आणि वाल्मिक कोण आहे? वाल्मिक हा संतोष देशमुखांचा खून झाला त्याचा मास्टर माइंड आहे, त्या टोळीचा मोरक्या आहे. सध्या तो मोका कायद्याअंतर्गत जेलमध्ये आहे. असं असताना पण जर त्याचे फलक त्या भगवान भक्तिगडावरून झळकले असतील तर हे खरंच एक दुर्दैवी आहे. त्यानंतर नारायणगडावरून एका बाजूने बंकटस्वामी म मठाचे महंत बसलेले, एका बाजूने महंत शिवाजी महाराज बसलेले आणि मध्यभागी मनोज जरांगे पाटील हे बोलत होते. जरांगे पाटील पाटलांनी पण सोशल मीडियावर जे मराठा समाजाला बोललं जातं आहे, त्याचप्रमाणे पंकजाताईंनी काहीतरी निजामी निजामी गॅजेट असा शब्द वापरला, त्याला प्रतिक्रिया म्हणून जे शब्द वापरले ते पण आज ट्रोल होत आहेत की आम्ही राजस्थानावरून काय मुंडे कुटुंबच पळून लावलं होतं का, तर राजस्थानावरून संपूर्ण वंजारी समाज स्थलांतर करून आला आहे, मग हे जरांगे पाटील हे वंजारी समाजाला बोललेत. असं दोनही बाजूनी झालेलं आहे. आमच्या ताटातलं घेऊ नका असं ते म्हणले आणि जरांगे पाटील पण तसं म्हणले. जरांगे पाटील यांच्या बोलण्यातून जो आवेश होता, जो वेग वेश होता, त्या बोलण्यातून तरी दोन्ही बाजूनी सध्या समतोल ढासळण्याचं काम सुरू आहे. कारण जरांगे पाटील हे दोन्ही महंताच्या मध्यभागी बसलेले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी दोन चार शब्द जे जायला नको पाहिजे होते ते खरं तर ते पवित्र स्थान आहे सर्व वारकरी संप्रदायासाठी. अठराशे अठरापासूनची गादी आणि भगवान भगवान भक्तिगड जो भगवान बाबा जन्मगाव आहे ती पण एक नारायणगडाचीच एक शाखा आहे, हे पण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे ह्या दोन्ही ठिकाणाहून हे जायला नव्हतं पाहिजे ते जे गेलं आणि हे पूरग्रस्त असताना आम्हाला सगळ्याला हे बघावं लागलं, ह्याचा खेद आहे. कारण आमच्या व्यथा त्या ठिकाणी कोणीही मांडल्या नाहीत. आम्ही त्यांच्या अगदी हाकेच्या अंतरावर आहेत, दोन्हीही दसरा मेळाव्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर आहेत आम्ही दो सगळे गावं सिंदफणेच्या काठावरची, पण आमच्या सिंदफणेच्या काठावरील व्यथा या दोनही दसरा मेळाव्यात मांडल्या गेल्या नाहीत. आणि मात्र एकमेकांवर घसरण करणारे, एकमेकांच्या जातीवर घसरण करणारे गोष्टी या ठिकाणाहून झाल्या. या ठिकाणी जर बाराचे असतील तर आम्ही चौदाचे, आमच्या आईला घोडा लागणं, अशी जी काय वाईट वक्तव्य झाली हे खरंच एक पूरग्रस्त म्हणून एक वेदनादायी आहेत आणि या भावना कुठंतरी मांडायला पाहिजेत. म्हणून हा व्हिडिओ हा व्हिडिओ याच्यासाठी की हा डामडोल हा ह्या जातीमधील विस्कटलेली वीण अजून विस्कटव विस्कटवणार आहे. त्यामुळं सर्व मराठा बांधव असतील, वंजारी बांधव असतील, सर्व इतर जातीय सगळे जातीय बांधव असतील हिंदू समाजातील, आपण एका आईची लेकरं आहेत, आपण सगळ्या साधू संतांना मानणारे आहेत आणि या साधू संतांचे परोपकार आहेत की आपण आज आपल्या हिंदू धर्मामधील पवित्र वारकरी संप्रदायाचे एक अविभाज्य घटक आहोत आणि त्यामुळे आपल्याला हा संप्रदाय आपल्याला विण विस्कटू न देणारा संप्रदाय आहे. त्यामुळे या संप्रदायाचं एक पाईक म्हणून एक कळकळीचं आव्हान आहे की आपण आपले जे फेसबुक व्हॉट्सअपवर जे काही अर्वाच्य भाषा वापरतायत ती कृपया टाळा. झाल्या गोल्या झाल्या गेलेल्या गोष्टी सोडून द्या, पण यापुढे आपण विण विस्कटू न देता वारकरी संप्रदायाचे पाईक म्हणून नारायणगड भगवानगड या भक्ती परंपरेच्या माध्यमातून आपण पांडुरंगाचे होऊयात, हीच एक कळकळीची विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी.